नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला मोतीचूरचे लाडू बनवून दाखवणार आहे आणि ते पण अगदी खूप सोप्या पद्धतीने. तर चला मग उशीर न करता रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर रेसिपी स्किप न करता पूर्ण पहा. तुम्हाला मी वजनी प्रमाणात पण आणि असं म्हणजे वाटीने पण प्रमाण सांगितलेलं आहे आणि वजनी पण प्रमाण सांगितलेलं आहे. तर रेसिपी अजिबात स्किप करू नका. तर चला मग उशीर न करता आपण लवकरच रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं आपण पाहणार आहोत आपल्याला मोतीचूरचे लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य. आता इथं बघा, मी दोन वाट्या हे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ आहे माझं म्हणजे घरच्याच डाळीचं आहे. तर आता हे डाळीचं पीठ आहे अर्धा किलो, वजनीप्रमाणे आहे हे अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्रॅम पीठ आहे हे. आणि ते काय केलेलं आहे मी हे मोठ्या स्टीलच्या वाट्या दोन घेतलेल्या आहेत आणि ते असं पीठ असं दाबून भरलेलं आहे. कारण कसं असं आधार जर पीठ भरलं तर मग ते वाटीमध्ये दोन वाट्यामध्ये अर्धा किलो बसलं नसतं. तर मग मी काय केलं, मोजून काय केलं, वाट्यामध्ये असं दाबून भरलं. तर दोन वाट्या हे बेसन पीठ आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला साखर देखील काय केलेलं आहे, ज्या वाट्यानं आपण मोजलेली आहे तर त्याच वाटीने पीठ पण अर्धा किलो आहे आणि साखर पण मी पाचशे ग्रॅमच घेतलेली आहे, वजनीप्रमाणे पाचशे ग्रॅम आहे. आणि असं वाटीने जर मोजायचं झालं तर दोन वाट्या बेसन पीठ आणि साखर देखील दोन वाट्या घेतलेली आहे. तर दोन वाट्या साखर आणि दोन वाट्या बेसन पीठ आहे. आणि नंतर घेतलेली आहे एक चमचा इलायची घेतलेली आहे, इलायची पावडर, आणि थोडंसं अगदी म्हणजे दोन बोटाची एक चिमूट पण नाही, थोडंसंच मीठ घेतलेलं आहे. आणि नंतर लागणार आहे आपल्याला हा केशरी रंग, हा खायचाच रंग आहे, तर हा रंग लागणार आहे आपल्याला. तर आता चला सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, आता एक पात्र घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आता सुरुवातीला आपल्याला बुंदी पाडून घ्यायची आहे. तर ह्या पात्रामध्ये हे पीठ घालायचं आहे आणि याचं आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून. तर बघा हे मी वाट्यामध्ये पीठ असं दाबून भरलं होतं, तर त्यामुळे आणि याच्यामध्ये आता लगेच घालायचं आहे आपल्याला थोडंसं मीठ.
मीठ घातलं आहे. आता काय करायचं, हे आपल्याला पीठ असं चमच्याने याच्या गोटोळ्या अशा मोडून घ्यायच्या आहेत. असं पूर्ण काय करायचं, असं मोकळं करून घ्यायचं, असं मऊ करून घ्यायचं हे पीठ. मीठ थोडंसं घालायचं, जास्त घालू नका. कुठलाही गोडाचा पदार्थ जर तुम्ही बनवत असाल तर काय करायचं, अगदी दोनच बोटाची एक चिमूट मीठ घालायचं. म्हणजे त्याने काय होतं, आपला कुठलाही गोडचा जर पदार्थ तुम्ही बनवत असाल तर त्या मिठामुळे जास्तच असा रुचकर बनतो. आता बघा चमच्याने आपण या पूर्ण पिठाच्या गोटोळ्या अशा मोडून घेतलेल्या आहेत. आणि आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला केशरी कलर, थोडासाच घालायचा आहे, अगदी दोन बोटाची एक चिमूट. आणि नंतर चमच्याने आपल्याला हे कलर टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आता काय करायचं, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पूर्ण मिश्रण असं आपल्याला हे आता बुंदी पाडण्यासाठी आपल्याला हे काय करायचं आहे, असं बनवून घ्यायचं आहे. आणि पाणी एकदम जास्त घालू नका, पाणी थोडं थोडंच घालायचं. आणि याच्या पूर्ण असं हे जे मिश्रण आहे एकदम असं अ, बनवून छान असं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गाठी वगैरे अजिबात राहिल्या ना पाहिजेत. बघा कलर घातल्यामुळे बघा पिठाला किती सुंदर असा कलर आलेला आहे. असं आपल्याला हे पीठ पूर्ण खलवून घ्यायचं आहे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ पण नाही. तर आपल्याला मोतीचूरचे लाडू बनवण्यासाठी हे बॅटर म्हणजे मिश्रण आपल्याला कसं पाहिजे आहे तर मी तुम्हाला दाखवते. तर मी आता हे पूर्ण काय करते, असं पीठ हे खलवून घेते. याच्यामध्ये गोटुळी अजिबात राहिली ना पाहिजे, याची काळजी घ्या. असं थोडं थोडंच पाणी घालायचं. आता इथं बघा पीठ आपलं हे खलवून झालेलं आहे आणि मी तुम्हाला त्याची पिठाची कन्सिस्टन्सी सांगते, दाखवते कशी आहे ते. आपल्याला पीठ कसं पाहिजे आहे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. तर पाहू शकतात आपल्याला हे मोतीचूरचे लाडू बनवण्यासाठी बघा ही आपल्याला जी बुंदी पाडायची आहे, तर बुंदी बनवायची आहे तर त्याच्यासाठी आपल्याला हे असं पीठ पाहिजे आहे. तर इकडं बघा गॅस चालू करून मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि तेल आपल्याला छान असं कडकडीत असं हे गरम करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला बघा बुंदी पाडण्यासाठी आपल्याला बघा लागणार आहे ही एक कॅरी बॅग. तर हे बघा रव्याचं जे छोटं अर्ध्या किलोचं पॅकेट आहे तर त्याचाच मी ही पिशवी म्हणजे हे कागद घेतलेला आहे पॉलिथिन. तर मी काय केलं, याला थोडासा असा कात्रीने कट मारला, तर पाहू शकतात. आता याला काय करायचं आपल्याला, हे जे पीठ आहे तर हे पीठ आपल्याला याच्यामध्ये भरायचं आहे आणि इथं थोडंसं कात्रीने परत थोडासा कट मारायचं, म्हणजे थोडंसं कट करून घ्यायचं आणि त्याने आपल्याला बुंदी बनवायची आहे. तर चला मग आता बुंदी कशी बनवायची तर मी तुम्हाला दाखवते. आता मी बघा इथं ही पिशवी घेतलेली आहे, रव्याचा म्हणजे कागद जो आहे तो तर तो घेतलेला आहे आणि त्याला कात्रीने थोडासा कट मारून घेतला. आणि नंतर आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, फुलपात्राने हे जे आपण पीठ खलवून घेतलेलं आहे तर ते थोडं थोडं असं घालायचं आहे, एकदा जास्त घालू नका. आणि नंतर काय करायचं, याला अशी एक कॅरी बॅग असं म्हणजे पूर्ण असं पॅक करून घ्यायचं आणि इथं आपल्याला एक लावायचं आहे रबर. इथं हे असं आपल्याला छोटंसं एक रबर लावून घ्यायचं. आता काय करायचं बघा, ही कात्री घेतलेली आहे आणि कात्रीने आपल्याला हा जो कोना आहे तर इथं थोडासाच असा कट मारून घ्यायचा, जास्त काही नाही कट करायचं. आता तेल बघा छान असं गरम झालेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला ही बुंदी अशी अशी आपल्याला बघा बुंदीत बनवून घ्यायची आहे आणि गॅस आपल्याला कमी करायचा नाही. तर पाहू शकतात बघा किती छान इथं अशी आपली बुंदी मस्तपैकी तेलामध्ये आपली तळत आहे आणि जास्त पण कडक नाही तळून द्यायची. आणि बघा आता जवळपास काय करायचं, दोनच मिनिट आपल्याला ही परतून घ्यायची आहे, म्हणजे तळून घ्यायची आहे आणि लगेच आपल्याला हे काय करायची, अशी झाऱ्यामध्ये काढून घ्यायची आणि छान असं तेल नितळून इकडे एका ताटामध्ये आपल्याला लगेच काढून घ्यायची आहे. तर पाहू शकतात बघा किती छान अशी इथं बुंदी आपली इथं बनवली आहे. तर परत आपल्याला बघा आता ही तेलामधली ही सगळी काढून घ्यायची, म्हणजे परत आपल्याला दुसरी बुंदी बनवायला. आणि परत आता याच्यामध्ये परत अशीच आपल्याला पूर्ण बुंदी अशी बनवून घ्यायची आहे.
आपण पिठामध्ये थोडासा कलर टाकला होता, तर त्यामुळे आपल्या बुंदीला पण बघा किती छान असा सुरेख कलर आलेला आहे. आणि जास्त पण बुंदी अशी कडक तळून घ्यायची नाही, कारण आपल्याला याचे लाडू बनवायचे आहेत, मग नंतर आपले लाडू असे कडक बनतील. आता छानपैकी बघा ही पण बुंदी आपली मस्त झालेली आहे, म्हणजे तळलेली आहे. तर आता ही आपल्याला काढून घ्यायची. आता अशीच आपल्याला पूर्ण बुंदी बनवून घ्यायची आहे. आता आपण या पद्धतीनेच पूर्ण बघा बुंदी अशीच बनवून घेणार आहोत. तर पाहू शकतात बघा किती छान अशी इथं अशी छोटी मस्तपैकी अशी बुंदी इथं झालेली आहे. तर अशीच आता आपल्याला सगळी बनवून घ्यायची आहे. असं तेल पूर्ण याच्यामधलं काय करायचं, असं झाऱ्यामध्येच नितळून घ्यायचं आणि अशी बुंदी आपल्याला पूर्ण नितळून घ्यायची आणि ताटामध्ये अशी आपल्याला पूर्ण काढून घ्यायची आहे. आता इथं आपली पूर्ण बघा बुंदी तळून झालेली आहे. तर पाहू शकतात किती सुंदर अशी आपल्याला ही बुंदी इथं बनवलेली आहे. आपण फक्त काय करायचं, एका कॅरी बॅग घ्यायची अशी कशाचा तरी पुडा, मिठाचा पुडा जरी घेतला तरी चालतं. आणि त्याला काय करायचं, असं कोन आपण क्रॉसमध्ये कट करून गोलाकार देऊन काय करायचं, त्या कोपऱ्यातून मी जसं व्हिडिओमध्ये दाखवेल तसं थोडासा कट मारायचा आणि आपण त्या कॅरी बॅग मधूनच आपण ही बुंदी बनवणार आहोत. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, चाचणी घेण्यासाठी गॅस चालू करून एक पातेलं ठेवलं आणि ज्या वाटीने आपण पीठ घेतलं होतं तर त्याच वाटीने दोन वाट्या साखर घातलेली आहे पातेल्यामध्ये आणि त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. तर मी पातेल्यामध्ये जाडबुडाचं पातेलं घेतलेलं आहे पाक बनवण्यासाठी, तर त्याच्यामध्ये साखर घातली आणि अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, आता ही साखर विरघळेपर्यंत आपल्याला गॅस वाढवायचा आहे, गॅस फुल ठेवायचा आणि साखर विरघळल्यानंतर आपल्याला थोडासा कमी करायचा आहे. आणि सारखं सतत आपल्याला काय करायचं, हलवत राहायचं आहे चमच्याने किंवा उलताण्याने, सारखं हलवत राहायचं, नाही तर मग खाली साखर चिटकल्या जाईल. आता साखर पूर्ण विरघळलेली आहे पाहू शकतात. आणि काय करायचं, आता जवळपास पाच ते सहा मिनिट झालेला आहे साखर साखरेचा आपण पाक बनवायला घेतल्यापासून.
तर एक प्लेट घेतली आणि त्या प्लेटमध्ये पाकाचं काय करायचं, दोन थेंब टाकायचे आणि थंड झाल्यानंतर तो आपल्याला चेक करायचा आहे. त्याचा एक तारी पाक म्हणजे एक तारी पाक त्याचा झालेला आहे, बनलेला आहे की नाही. तर तर बघा आपल्याला हवा आहे तसा काही पाक आणखी बनलेला नाही आणि सतत आपल्याला हे उलथन्याने हलवत राहायचं आहे पाक. परत काय करायचं, मी परत बघा प्लेटमध्ये परत दोन तीन मिनिटांनी काय केलं, दोन मिनिटांनी परत दोन पाकाचे थेंब एका प्लेटमध्ये घेतले आणि त्याला थोडीशी फुंकर मारून थंड झाल्यानंतर दोन बोटामध्ये काय करायचं, दोन बोटाला असा थोडासा तो पाक घ्यायचा आणि दोन बोटावर घेऊन असा त्याची अशी तार चालते की नाही पाहायचं एक तारी. तर पाहू शकतात बघा इथं दिसत असेल तुम्हाला, तर पाक हा छान असा झालेला आहे. तर एक तारी पाक मस्तपैकी झालेला आहे. आपल्याला इथं मोतीचूरचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला कडक चाचणी घ्यायची नाही. तर आता इथं काय करायचं, आता पाक पूर्ण झालेला आहे, आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर आता गॅस मी बंद केलेला आहे आणि पाक एकदा उलताण्याने पूर्ण मिक्स करून घेतला, हल म्हणजे हलवला आणि त्याच्यामध्ये जे आपण ही बुंदी तळून घेतलेली आहे मोतीचूरची, तर काय करायचं, ती पाकामध्ये आपल्याला सर्व घालायची आहे आणि पूर्ण पाकामध्ये आपल्याला ही बुंदी अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता घालायचं आहे याच्यामध्ये आपल्याला इलायची पावडर, तर एक चमचा इलायची पावडर घालायची आहे, तर ती याच्यामध्ये घालायची. म्हणजे इलायची पावडरने काय होतात, आपले लाडू खूपच टेस्टी आणि असे स्वादिष्ट लागतात. आणि बघा बुंदी आता पाकामध्ये आपली सगळी अशी मी मिक्स करून घेतलेली आहे. आणि जर तुमच्याकडून पाक थोडासा जरी जास्त झाला असेल झाला तर काही हरकत नाही. जर पाक तुमचा जास्त झाला असेल तर काय करायचं, तसंच ते पातेल्यात किंवा ताटात ते मिश्रण तसंच झाकून ठेवायचं, जवळपास दोन तीन तास ठेवा. मग नंतर काय होतं, जी बुंदी आहे तर ती बुंदी तो पाक पूर्ण काय करते, ओसून घेते आणि मग ते मिश्रण आपलं कोरडं पडतं. तर मी काय केलं, जवळपास एक ते दीड तास हे मिश्रण ताटामध्ये असंच ठेवलं फॅनच्या हवेला आणि नंतर चमच्याने असं मी मिक्स करून घेतलं असं. तर लाडू बनवण्यासाठी इथं मिश्रण आपलं तयार आहे. काय करायचं, जर मिश्रण तुमचं जास्तच पातळ झालं तर ते थोडंसं असं कोरडं होय म्हणजे कोरडं पडेपर्यंत आपण ते लाडू वळवायला घ्यायचे नाहीत, लाडू बनवायला घ्यायचे नाहीत. मग ते लाडू असे रेलतात, मग लाडू ते व्यवस्थित बनत नाहीत. मग ते जेव्हा मिश्रण थोडंसं कोरडं पडेल तेव्हाच लाडू बनवायला घ्यायचे. कधी कधी दोन तीन चार तास पण जातात, कारण कसं पाक जर जास्त बनला तर मग ती बुंदी जी आहे तर ती बुंदी अशी म्हणजे पूर्ण पाक जर शोषून नाही घेतला तर मग लवकर लाडू बनवायला येत नाहीत.
आता इथं मिश्रण बघा माझं छान असं झालेलं आहे हे लाडू बनवण्यासाठी. आणि बघा इथं मी एक लाडू बनवून दाखवलेला आहे. तर पाहू शकतात बघा किती सुरेख असा सुंदर असा लाडूचा आकार येत आहे. काय करायचं, तुमच्या आवडीनुसार लहान मोठे तुम्ही लाडू बनवू शकतात. तर एका हातामध्ये आपण हे लाडू अगदी म्हणजे एका हाताने देखील बनवू शकतो. आणि आहे की नाही खूपच सोपी रेसिपी, कारण कसं बऱ्याच जणांना असं म्हणजे बुंदी म्हणजे मोतीचूरचे लाडू बनवता येत नाहीत. आपण कसं धपाट्याचे किंवा असे शेवाचे लाडू बनवतात, पण मोतीचूरचे लाडू बऱ्याच जणींना जमत नाहीत. तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी मी शेअर केलेली आहे अगदी सोप्या पद्धतीने. तर नक्कीच ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जर Kirtis recipe या चॅनलला तुम्ही आणखीही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे सर्वात अगोदर मी रेसिपी अपलोड केलेली तुमच्यापर्यंत पोहोचेल, तुम्हाला नोटिफिकेशन पडेल. तर भेटूया लवकरच अशाच अगदी सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर खूप खूप धन्यवाद सर्वांचे.